हमारे यहाँ फर्नीचर, पलंग, सिंगारदान, सोफ़ा सेट, अलमारी, डाइनिंग टेबल, कंप्यूटर टेबल और दीगर कंपनियों के फर्नीचर दस्तयाब है। प्रोपराइटर मौलाना मोहम्मद शबीर अहमद साहब, Deluxe Furniture Mall and Home Appliances, fruit market के सामने, मालटेकरी रोड, कामठा, Nanded.
अस्सलाम वालेकुम नाज़रीन, Nanded Urdu News में आपका इस्तकबाल है। चलिए जानते हैं आज की खबर।
होतो. दुश्मनी जम के कर. भास्करराव म्हणले, दुश्मनी भी जम के कर और दोस्ती भी जम के कर. मग थोडा यात अजून सुधारणा करायची आहे. दुश्मनी जम के कर, मगर ये याद रहे कि जब जो दोस्ती करने का मौका आए तो शर्मिंदगी न हो. राजकारण रोज बदलत राहते, इकडचा तिकडे, तिकडचा इकडे. झालं की नाही? आता आहे का दुश्मनी? काय दिसते का तुम्हाला दुश्मनी? काहीच नाही. दोस्ती हो गई सबकी. आणि हा आजचा अनोखा संगम पाहिल्यानंतर तुम्हालाही वाटत असेल की बा एवढी मंडळी कधी एकदम पाहिलीच नाही. बरीच लोक पाहायला आली, ती खरंच एकत्र आलेत का? बरीच लोक पाहायला आलेले आहेत, ते खरंच एकत्र आले का? खरंच एकमेकाशी बोलतात का? एकमेकाशी हसतात का? पत्रकार बघतायत काय बोलतात? सगळं बारकाईने पाहणारा मोठा चाणाक्ष मतदार आपल्या देशातला आहे, भारतातला आहे, महाराष्ट्रातला आहे, Nanded मधला आहे. अनेकांनी व्हिडिओ काढले असतील, घरी जाऊन बारकाईने पाहतात व्हिडिओ मोठा करून, तेच बोल खरंच बोलतायत नाही. असा सगळा हा अनोखा संगम पाहिल्यानंतर, आणि प्रतापराव म्हणली गोष्ट खरी आहे. दोन महिन्यापूर्वी कोणाला वाटलं होतं प्रतापरावला मी शिव्या देणार आणि ते मला शिव्या देणार, हे समजलं होतं आपण, धर गृहीत धरून चालला होता, होतं की नाही? असं वाटलं होतं हे होणार की नाही, आणि झाल्यावर खरं आहे की नाही. पण मित्र हो, मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. या एक शक्ती या देशातली जी आज आम्हाला दिसते आहे, ज्याच्या ऊर्जेपोटी, ज्याच्या प्रोत्साहनामुळे, ज्यांच्या एकंदरीत कामामुळे माझ्यासारखा माणूस आज भाजपामध्ये जातो आणि मी गेल्यानंतर मला मानणारा Congress चा बहुतांश वर्ग आज भाजपमध्ये येऊ लागलेला आहे, ही त्याची खऱ्या अर्थाने पावती आहे. सगळ्या लोकांमध्ये ही भावना आहे की देश ज्या मार्गाने पुढे चालला आहे, ज्या गतीने पुढे चालला आहे, ज्या कामाच्या वेगाने विकसित भारत एक भारताची कल्पना ही प्रत्येकाच्या मनामध्ये आज होऊ लागलेली आहे.
विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, विकसित Nanded, विकसित मुखेड असं मी म्हटलं चुकी ठरणार नाही. आणि म्हणून एकमेव प्रत्येकाची भूक फार मोठी आहे, विकासाची भूक खूप मोठी आहे. प्रत्येकाला वाटतं रस्ते झाले पाहिजे, रेल्वे आली पाहिजे, विमानसेवा सुरू झाली पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, शेतीला पैसे मिळाले पाहिजेत, अतिवृष्टीचं काम झालं पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे. एक नाही असंख्य काम. मला सांग, एक तरी दिवस गेला का? एकही निवडणूक अशी गेली आहे का की सर्व विषय संपले आणि आता कामच शिल्लक नाही? अशी एकही निवडणूक देशामध्ये बहुधा कुठेच झालेली नाहीये की प्रत्येक निवडणुकीला काही नवीन विषय, नवीन मागण्या, नवीन अपेक्षा या प्रत्येकाच्या मनामध्ये आज घर करून बसल्या की नाही, आपल्याला हे झालंच पाहिजे. आम्ही जातो बागामध्ये, साहेब लोक जर रस्ता झालाच पाहिजे साहेबा, हा पूल झालाच पाहिजे, रेल्वे आलीच पाहिजे, विमानतळ झालंच पाहिजे, पिकाला भाव मिळालाच पाहिजे. काय करता एखादा दुसरा आणून काय करता आणि काय करणार एखादा येऊन विरोधी पक्षाला बसणार आणि काय म्हणणार, अरे बाबा मला काय करता येत नाही कारण मी विरोधी पक्षामध्ये आहे. तुम्ही आता दुसरी तिसरीकडे जाऊ नका. आता स्टेटमेंट वाचतोय, लोकशाही टिकवायची, अमुक टिकवायचं. अरे मोठ्या मोठ्या गोष्टी नको रे बाबा, प्यायला पाणी द्यावं लागते, कामं लेंडीची कामं करावं लागतात, रेल्वे आणावे लागते, कसलं काय कसल्या गोष्टी करून राहिला तू? काही करणार नाही बाबा समोरची मंडळी. उगी त्या वल्गनेमध्ये जाऊ नका. वंचितला वाईट ट्रीटमेंट दिली, वंचितचा अपमान केला आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर बाहेर निघाले त्या आघाडीमधून. मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे, कसली वागणूक चालली, काय चाललंय आपण बघताय सगळं. आणि त्यामुळे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, ज्या महाविकास आघाडी म्हणवणाऱ्यांचा कारभार असा असा झाला, आता फरफट चालली आहे, कोणाच्याही मागे जायची वेळ आलेली आहे, ते राज्य काय सांभाळणार आणि देशामध्ये महाराष्ट्रातून किती लोक नेणार, हा चिंतेचा विषय आहे. पण जाऊ दे, आपलं काय बोलायचं नाही. मी ठरवलंय की जिथून मी बाहेर पडलोय मला व्यक्तिगत बोलायचंच नाहीये.
क्वींस डिजाइनर शोरूम में शादी ब्याह और ईद और दीगर त्योहारों के लिए नत नए डिजाइन के कराची सूट, पॉपलॉन, ब्राइडल सूट, लांचा फ्रॉक, गाउन, गरारा सूट्स, शर्ट शलवार, दुल्हन के सूट के अलावा दीगर फंक्शन के लिए बेहतरीन डिजाइन के सूट मुनासिब कीमतों में दस्तयाब है। बरकत कॉम्प्लेक्स रोड, बाबा पेट्रोल पंप के करीब, Queens designer suit and emporium, Nanded.
अस्सलाम वालेकुम, मैं इमरान खान। हमें उम्मीद है कि आपको हमारा चैनल अच्छा लगता होगा। लेटेस्ट News के लिए देखते रहिए Nanded Urdu News और News के पसंद आने पर लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें।